राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रकाशामध्ये सरकारने आता CBSE pattern हा महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा निर्णय केला आहे. निर्णय शैक्षणिक आहे, राष्ट्रीय स्तरावरचा निर्णय आहे, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात व्हायला पाहिजे याविषयी कुठलीच शंका नाही. त्याच्यामध्ये नेमका काय बदल होणार याची स्पष्टता शासनाने लवकरात लवकर केली पाहिजे, अन्यथा विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाची आणि पालकांमध्ये, शिक्षकांमध्ये गोंधळाची परिस्थिती राहील. महाराष्ट्रातली जी सामाजिक, ऐतिहासिक, शैक्षणिक परंपरा आहे किंवा चळवळ आहे, त्याचा जो इतिहास आहे, राजकीय इतिहास आहे, तो अभ्यासक्रमात यायलाच पाहिजे. त्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड शासनाने करता कामा नये. तत्सम अखिल भारतीय ज्या व्यावसायिक परीक्षा असतात त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांची तयारी त्याच्यातनं जास्त होते असा दावा केला जातो, परंतु हा दावा तितकासा रुचत नाही, कारण आपले अनेक महाराष्ट्रातले विद्यार्थी CBSE pattern शिवाय शिकलेले विद्यार्थी UPSCच्या परीक्षा पास होतात.
राज्यामध्ये CBSE पॅटर्नप्रमाणेच त्याच धर्तीवर आता अभ्यासक्रम येणार आहे आणि तो अभ्यासक्रम आल्यावर जे शैक्षणिक जुनं धोरण होतं त्यामध्ये काय फरक पडणार आहे आणि नवीन धोरण आल्यानंतर आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये राज्याच्या शिक्षण मंडळाची जी काही पहिली पुस्तकं होते किंवा पहिला अभ्यासक्रम होता यामध्ये काय फरक पडणार आहे, सगळ्या गोष्टीवर मी बोलणार आहे. माझ्यासोबत आहेत त्यांना अध्यापनाचा मोठा अनुभव असलेले, सिनेटचे माजी सदस्य असलेले शिक्षणतज्ज्ञ धनंजय कुलकर्णी सर माझ्यासोबत आहेत. सर, CBSEच्या धर्तीवर आता महाराष्ट्रामध्ये नव्या अभ्यासक्रम येतोय, याकडे तुम्ही कसं पाहता आणि विद्यार्थ्यांच्या हिताचा हा निर्णय आहे की कसं?
देशामध्ये जी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं त्या धोरणाच्या अंतर्गत NCERTने जी अभ्यासक्रम रचना आराखडा तयार केलेला आहे तो आराखडा विविध राज्यांना मार्गदर्शक स्वरूपामध्ये उपलब्ध आहे आणि त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रकाशामध्ये सरकारने आता CBSE pattern हा महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचा निर्णय केला आहे. निर्णय शैक्षणिक आहे, राष्ट्रीय स्तरावरचा निर्णय आहे, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात व्हायला पाहिजे याविषयी कुठलीच शंका नाही, पण त्याच्यातनं काही प्रश्नही उपस्थित होत आहेत. आता येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीमध्ये हा अभ्यासक्रम राबवला जायचा आहे किंवा त्याचा पॅटर्न राबवला जायचा आहे. त्याच्यामध्ये NCERTमध्ये तयार केलेला अभ्यासक्रम हाही राबवला जाईल, पण याच्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये SCERTने तयार केलेले अभ्यासक्रम राबवले जात होते आहेत. त्याच्यामध्ये नेमका काय बदल होणार याची स्पष्टता शासनाने लवकरात लवकर केली पाहिजे, अन्यथा विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाची आणि पालकांमध्ये, शिक्षकांमध्ये गोंधळाची परिस्थिती राहील. त्याच्यामध्ये या नवीन पॅटर्नमध्ये 70% NCERTचा अभ्यासक्रम, 30% स्थानिक अभ्यासक्रम किंवा इंग्रजी, गणित, शास्त्र या विषयांचे समान अभ्यासक्रम, बाकीचे समाजशास्त्र, इतिहास, भूगोल याचे स्थानिक संदर्भ घेऊन तयार केलेले अभ्यासक्रम, याचं परम्युटेशन कॉम्बिनेशन, याचं समन्वय साधला जाईल अशी अपेक्षा आहे. परंतु याची स्पष्टता विद्यार्थ्यांना शाळा सुरू होण्यापूर्वी लवकरात लवकर दिली गेली पाहिजे. आणि त्याचबरोबर शिक्षकांनासुद्धा या विषयामध्ये योग्य प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे, तरच या प्रयोगाची अंमलबजावणी शाळांमध्ये प्रभावीपणे होईल. आणि आमच्या माहितीनुसार आत्ता अशा प्रकारचं प्रशिक्षण चालू आहे, पण ते प्रशिक्षण अधिक प्रभावीपणे करण्याची गरज आहे अशी हे नक्की.
2029पर्यंत 12वीपर्यंतचा अभ्यास हा या पॅटर्ननी आता येणार आहे.
टप्प्याटप्प्याने
मात्र त्यासाठी पाठ्यपुस्तक जी निर्मिती करते बालभारती, तर ही जबाबदारी कोणाकडे आणि बालभारतीच आता ह्या पॅटर्नची पुस्तकं नवीन निर्मिती करेल का?
याची चर्चा आहे. आता बालभारती काय करणार, कारण NCERTच्या अभ्यासक्रमाची आधाराने पुस्तकांची पुनर्रचना व्हायची आहे. अजून बालभारती संबंधाने कुठल्याही शासनाने कुठल्याही प्रकारचा धोरणात्मक निर्णय केलेला नाही की आता बालभारती पुस्तक छापणार नाही वगैरे काय. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी बालभारतीच्या माध्यमातून जो नवीन अभ्यासक्रमाच्या रचनेतनं जी पुस्तकं तयार करावी लागतील स्थानिक मराठी भाषेमध्ये, ती बालभारतीलाच करावी लागतील. मराठी भाषेतली पुस्तकं काही दिल्लीवरनं छापून येणार नाही आहेत, त्यामुळे ती छापण्याचं काम बालभारतीलाच करावं लागेल, एवढं नक्की आहे. पण या संबंधाने जो मसुदा येईल अभ्यासक्रमाचा, पुस्तकं लिहून येतील शिक्षक तज्ज्ञांकडनं, ती बालभारतीने छापणं हेच त्याच्यामध्ये अपेक्षित असलं पाहिजे.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये जो जुन्या अभ्यासक्रमात असलेला बदल जो आहे तो बदल धरून ही पुस्तकं तयार करायला लागतील. त्याच्यासाठी वेळ आत्ता बालभारतीकडे या शैक्षणिक वर्षामध्ये अंमलबजावणी करण्याकरता आहे की नाही हा प्रश्न मात्र नक्की आहे.
सगळ्यांच्या मनातला एक प्रश्न सर, जे जुने पुस्तक होतं त्यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती असेल, व्यक्तिरेखा असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, या संदर्भाने काही धडे या पाठ्यपुस्तकामध्ये होते. मात्र आता 70-30चा जे काही फॉर्म्युला आहे CBSE पॅटर्ननुसार, तर त्याच्यामध्ये कुठेतरी हे मागे पडेल असं वाटतं का तुम्हाला एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून?
असं मागं पडलं नाही पाहिजे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल किंवा महाराष्ट्रातला संत परंपरा असेल किंवा अनेक ऐतिहासिक बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्रातली सामाजिक चळवळ असेल किंवा महात्मा फुल्यांचं कार्य असेल किंवा असं जे विषय विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने शालेय जीवनात शिकले पाहिजेत त्याचा अभ्यासक्रमावरती कुठलाही परिणाम होणार नाही याची खात्री शासनाने करून दिली पाहिजे. त्या 70-30 पॅटर्नमध्ये जर बसत नसेल तर तो पॅटर्न 60-40 करायला हरकत नाही. 70-30 का 60-40 हा तात्विक सैद्धांतिक मुद्दा नसून महाराष्ट्रातली जी सामाजिक, ऐतिहासिक, शैक्षणिक परंपरा आहे किंवा चळवळ आहे, त्याचा जो इतिहास आहे, राजकीय इतिहास आहे, तो अभ्यासक्रमात यायलाच पाहिजे. त्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड शासनाने करता कामा नये आणि आज तज्ज्ञ मंडळी जे अभ्यासक्रम प्रत्यक्ष तयार करतात त्यांनी पण त्याच्यामध्ये विशेष लक्ष दिलं पाहिजे. केवळ पॅटर्न राबवायचा म्हणून 30% एवढं बसत नाही म्हणून हा अभ्यासक्रम आम्ही कमी करतो किंवा त्याचं वजन कमी करतो हे करून चालणार नाही, हे मात्र शासनाने नीट ध्यानात ठेवलं पाहिजे.
सर, नवीन अभ्यासक्रमाचं हे मूल्यमापन तुम्ही कसं कराल, की म्हणजे याचे फायदे किती आहेत आणि तोटे काय आहेत?
राष्ट्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर एक समान पद्धतीचं शिक्षण देशामध्ये दिलं पाहिजे याच्या दृष्टीने तो लाभकारक नक्कीच आहे. परंतु राष्ट्रीय दृष्टिकोन पाहत असताना स्थानिक प्रादेशिक जो त्याच्यातला आशय आहे त्याची किंमत मोजता कामा नये, याची काळजी शासनाला SCERTला, बालभारतीला किंवा महाराष्ट्रातले या संबंधातले निर्णय करणारे जे अधिकारी आहेत त्यांना घ्यावीच लागेल. याच्यात तडजोड करून चालणार नाही, नाहीतर त्याची प्रतिक्रिया समाजातून उमटेल, त्याला शासनाला तोंड द्यावं लागेल.
अशी आर्ग्युमेंट केली जाते की JEEची परीक्षा असेल किंवा नेटची परीक्षा असेल आणि UPSC म्हणजे UPSC सगळ्यात मोठी परीक्षा देशातली, त्या परीक्षेसाठी उपयोग या पॅटर्नचा होऊ शकतो असं आर्ग्युमेंट केलं जात आहे.
त्याच्यात काय आहे, महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम म्हणजे SCERT किंवा तत्सम तयार केलेला अभ्यासक्रम, CBSEचा अभ्यासक्रम, याच्यामध्ये CBSEचा अभ्यासक्रम काठिण्य पातळी त्याची अधिक आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची तयारी अधिक होते. त्यामुळे UPSCच्या, MPSCच्या किंवा तत्सम अखिल भारतीय ज्या व्यावसायिक परीक्षा असतात त्यांच्यासाठी विद्यार्थ्यांची तयारी त्याच्यातनं जास्त होते असा दावा केला जातो. परंतु हा दावा तितकासा रुचत नाही, कारण आपले अनेक महाराष्ट्रातले विद्यार्थी CBSE पॅटर्नशिवाय शिकलेले विद्यार्थी UPSCच्या परीक्षा पास होतात, विविध पदांवरती जातात. हे वर्षानुवर्षे चालू आहे. त्यामुळे हा एक भ्रम आहे. विद्यार्थी जशी परीक्षेची तयारी करतो तसं त्याला यश मिळतं, त्याचं पॅटर्नवरती यश अपयश अवलंबून नाही, हे मात्र नक्की
आता विद्यार्थ्यांसाठी हे नवीनच पॅटर्न असेल, नवीन म्हणजे पुस्तकं असणार आहेत, तसं शिक्षकसुद्धा प्रशिक्षण करणं मंडळाची आवश्यकता आहे, तर ते कसं काही होऊ शकतं किंवा तशी व्यवस्था आहे का सध्या?
आवश्यक. आता याची जबाबदारी SCERTने घेतलेली आहे की महाराष्ट्रातल्या शिक्षकांना जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती त्या त्या शिक्षकांना एकत्रित करून प्रशिक्षण देण्याची योजना रचना SCERTने केलेली आहे. आणि त्या योजनेनुसार आत्ता जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती प्रशिक्षण देण्याची योजना चालू आहे. ती पूर्ण होणं, त्याच्या शिक्षकांनी सकारात्मकदृष्ट्या सहभागी होणं हे गरजेचं आहे. नाही तर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण, टिकमार्क प्रशिक्षण, प्रमाणपत्रासाठी प्रशिक्षण असा दृष्टिकोन शिक्षकांनी ठेवू नये, तरच त्या प्रशिक्षणाचा उपयोग होईल, अन्यथा त्याचा लाभ होणार नाही.
अनेकांच्या मनात प्रश्न आहे, म्हणजे CBSE pattern म्हणलं की महागडा खर्च, ॲडमिशन हे सगळ्या गोष्टी होत्या, मात्र आता सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला विचारतो की विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी हा प्रश्न आहे की हे शिक्षण किंवा हे जे प्रवेश असणार आहेत हे विनामूल्य असणार की कसे?
महाराष्ट्राची जी प्रवेशाची धोरण आहे, आर्थिकदृष्ट्या मागासांसाठी जे प्रवेशाचं धोरण आहे याच्यात काही शासनाने बदल केलेला नाही आहे. किंवा तुमचं आता ज्या शाळांमध्ये ज्या पद्धतीने प्रवेश होतात, जे ETSचे विद्यार्थी सोडून, ते धोरणामध्ये काही बदल झालेला नाही आहे. त्यामुळे या शाळांमध्ये CBSE pattern राबवला झाल्यामुळे त्याची फी आम्हाला CBSEच्या शाळांसारखी लाखो रुपये फी भरावी लागेल असंही काही त्याच्यामध्ये कुठे शासनाने धोरण जाहीर केलेलं नाही. त्यामुळे नवीन शैक्षणिक या धोरणानुसार किंवा नवीन पॅटर्ननुसार विद्यार्थ्यांना अधिक खर्च करावा लागेल हा एक चर्चा आहे, एक आहे. याचं निराकरण शासनाने त्वरित केलं पाहिजे. त्याच्याविषयीचे प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित राहून चालणार नाही शासनाने.
सर, शेवटचा प्रश्न, जशी परीक्षा झाल्यानंतर आपण त्यांना मार्क देत असतो, तर या नवीन शैक्षणिक धोरणाला तुम्ही किती मार्क द्याल?
सर, शैक्षणिक धोरण म्हणून भारतीय तत्त्वज्ञानाच्या आधाराने, भारतीय परंपरेच्या आधाराने शिक्षण दिलं गेलं पाहिजे याचे दुमत असण्याचं काही कारण नाही. आत्तापर्यंत थोडा जो इंग्रजांच्या प्रभावाखाली किंवा पाश्चात्यांच्या प्रभावाखाली जे शिक्षण दिलं जात होतं त्याच्यामध्ये शासनाने बदल केला आहे, तो बदल स्वागतार्ह आहे, पण तो अंमलबजावणी त्याची कशी होते हा मोठा प्रश्न आहे.
सर धन्यवाद, तुम्ही सविस्तर या शैक्षणिक धोरणावर सरांनी आपल्या मनातले जे काही प्रश्न होते त्यावर सडेतोड उत्तरं दिले आणि याचे सकारात्मक आणि नकारात्मक जे काही दोन्ही बदल आहेत ते पण सध्या उलगडून सांगितले. मात्र नवीन जे शैक्षणिक धोरण आहे त्याची व्यापकता मोठी आहे, मात्र 30% 70% करायचं की त्यामध्ये अजून जो भाषिक प्रादेशिक जे काही अभ्यासक्रम आहे तो वाढवायचा, तो निर्णय मंडळाने घ्यायचा आहे. पुढे या शैक्षणिक धोरणाचे फायदे तोटे काय होतील ते आगामी काही वर्षात आपल्या पुढे येतीलच. मात्र तुर्तास तरी सरांनी जे काही आपल्या सर्वांच्या मनात प्रश्न होते त्याचे उत्तरं आपल्याशी बोलताना दिलेले आहेत. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.